नमस्कार मित्रांनो, बघा आता सिंचन विहीर योजना ही नवीन आली आहे आणि तिच्यात कोणतीही कास्ट असो, ST असो, कोणत्याही जातीचे तुम्ही असा, तुम्हाला हे योजनाचा लाभ मिळणार आहे. आणि बघा आता ही योजना एक नवीन जीआरमधून मुख्यमंत्र्यांनी टाकलेली आहे. बघा आता ती जीआर कोणता आहे बघा, तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि ज्याने चॅनलला सबस्क्राईब नाही तर करून जा. बघा शासन शिदरी पत्रक आता मादा कर्मयुग हुतात्मे चौक या योजना राबवण्यात आली. बघा नियोजन विभाग महाराष्ट्र शासनाने एक नवीन जीआर काढला. आता शासन निर्णय क्रमांक हे 2021 ते मगरा 1 दिनांक हे यापासून सुरुवात झाली आहे. बघा आता ही योजना दिनांक 8 जानेवारी 2025ला हे जीआर काढलेला आहे. आणि आता प्रस्तावना बघा, इंदिरा आवास योजना ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये विलीन करण्यात आली आहे. तसंच भोगावर वर्ग 2ची जमीन धारक करणाऱ्यांना भूकावर वाचा येथील शासन निर्णयामध्ये महात्मा गांधी आणि राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत वैयक्तिक संचित विहीर लाभार्थीकरता विहीर केलेली पात्रता निकषानुसार पात्र ठरत असलेली, तर अशा भूधारकांची सुद्धा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण योजना हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभार्थीकरता निवड अनुरोध करण्यात आली आहे. आणि याबाबत शासनाने विचार देत होती. आता या त्यानुसार आता खालीलप्रमाणे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात येत आहे. आता एक म्हणजे की उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक 1 लाभार्थ्यांसाठी निवड झाली आहे. आणि आता महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमाच्या परिष्ठातनी आता एक कलम म्हणजे की एक मधील तुरुंगामधील खालील प्रयोगशाळी प्रथमची सूचक सुविधा म्हणून विहीरमध्ये कामे अनुदान आहे. आणि यामध्ये नवीन वर्ग केला आहे. आता इंदिरा गांधी आवास योजनेचे लाभार्थी आता आणि याऐवजी कसं I जे प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी असे वाचा की 2 उपरोक्त वाचा येथील शासनाने निर्णयामध्ये मुद्दा क्रमांक 2 लाभार्थीसाठी पात्रता ठरवलेली आहे. आता यामध्ये नमूद केलेल्या पात्रतेच्या निकषात म्हणजे की नंतर पुढील कोळीचा समावेश करण्यात येत आहे. आता उपरोक्त विहीर केलेल्या पात्राच्या निकषानुसार भोगाटवर वर्ग 2ची जमीन असली की त्याला येतो. तर दुसरं सर्वत्र आवश्यक तुम्हाला राज्यातील सिंचक राजभवन मलावंदी मुंबई आणि प्रधानमंत्री सिंचन मंत्रालय मुंबई 2 अशा योजना काढल्या जातात. बघा प्रत्येक राज्यातनी अशा योजना काढल्या जातात आणि तुम्हाला ही अनुदान देण्यात आलेलं आहे. तुम्हाला 5 लाखाच्या अंतर्गत तुम्हाला हे अनुदान मिळत आहे. तर आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चॅनलला सबस्क्राईब तर करून जा.